नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर जिल्हा परिषद भरतीमधील आरोग्य सेविका या पदासाठी जिल्हा परिषद कोल्हापूर कागदपत्र पडताळणी ही जाहीर झालेली आहे. त्या अनुषंगाने कागदपत्र पडताळणीची यादी आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना असलेले काही प्रश्न आहेत त्याची माहिती, त्याचे समाधान या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. तसेच आपणास काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर जिल्हा परिषद कोल्हापूर आरोग्य सेविका पदासाठीची कागदपत्र पडताळणी ही जाहीर झालेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ईमेल आलेले आहेत त्यांच्या ईमेलमधून कागदपत्राची यादी दिलेली आहे, त्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे, यामध्ये क्रमांक 1वर आहे संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या मूळ अर्जाची प्रत. तर आपण जो फॉर्म ऑनलाईन केला होता, हा ऑनलाईन केलेल्या फॉर्मची प्रत ही कागदपत्र पडताळणीला सादर करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्याकडे हे फॉर्म नाही आहेत. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, बरेच विद्यार्थी टेन्शनमध्ये आहेत की हा फॉर्म माझ्याकडे नाही आहे आणि त्यांच्या युजर ID पासवर्डने लॉग इन केलं तर ते आता डाउनलोड होत नाही आहेत. तर अशा बाबतीत आपण जेथून फॉर्म भरला होता, ज्या मल्टी सर्व्हिसेसकडून किंवा ज्या ऑनलाईन सेवा केंद्राकडून आपण फॉर्म भरला होता तिथे व्हिजिट करून त्यांच्या डाटामध्ये तुमचं फॉर्म सेव्ह असू शकतो, तर त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करा, तिथून तो आपणास उपलब्ध होईल. तसेच ऑनलाईन डाउनलोड करायचा प्रयत्न करा, होत तर नाही आहे पण प्रयत्न करा, झाला तर ठीक, नाहीतर दुसरा ऑप्शन आहे जिथून फॉर्म भरला तिथून घेण्याचा प्रयत्न करा, त्यांच्याकडे सेव्ह असेल. आणि जर उपलब्ध झाला नाही तर काय, तर जो ऑनलाईन परीक्षेचा जो निकाल लावला होता मेरिट लिस्ट, त्या मेरिट लिस्टमध्ये आपली सर्व माहिती फीड आहे. त्यामध्ये जन्मतारीख, आपण कोणत्या कॅटेगरीतून भरला, त्यानंतर समांतर आरक्षणाची कॅटेगरी, नाव, ही सर्व माहिती त्यात आहे. त्यावरूनसुद्धा जिल्हा परिषद पडताळणी करू शकते. पण 100% फॉर्म मिळवण्याचा प्रयत्न करा. जर मिळालाच नाही तर का जिल्हा परिषद ॲडजस्ट करेल, नक्की नाही सांगू शकत पण करेल, कारण बहुतांश विद्यार्थ्याकडे हे फॉर्म नाही आहेत. त्यानंतर पुढे अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचं स्वयंघोषणापत्र. तर हे स्वयंघोषणापत्र ज्यात माहिती भरायची आहे हे पण आपण शेअर केलेलं आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, जे आपण एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे त्याची माहिती, सर्व डॉक्युमेंट्स, 10वी 12वी डिप्लोमा डिग्री काय असेल ते सर्व सोबत ठेवायचे आहे. त्यानंतर वयाचा पुरावा, ज्यामध्ये जन्म प्रमाणपत्र आणि लिव्हिंग सर्टिफिकेट TC हा आहे. त्यानंतर जन्माचा पुरावा, जन्माच्या पुराव्याबाबतीतही तेच आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट आणि TC. त्यानंतर आर्थिक दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा लागू असल्यास, म्हणजे ज्यांनी EWSमधून अर्ज केला आहे यांच्यासाठीच लागू आहे, बाकीसाठी नाही आहे. त्यानंतर राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवाराच्या बाबतीत जात प्रमाणपत्र, ज्यांनी कॅटेगरीतून अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी जात प्रमाणपत्र, तसेच जात पडताळणी असेल तर ज्यांची जात पडताळणी असेल त्यांनी सादर करायची आहे, नसेल तर 6 महिने वेळ देतात, त्यानुसार ती काढून सादर करायचे आहे. त्यानंतर नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र अर्ज सादर करण्याच्या दिनांकास वैध असणार आहे. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं की ज्या वर्षामध्ये अर्ज केलेला आहे त्या वर्षामध्ये व्हॅलिड असलेलं नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, जे की OBC, NT, VJ, NTB, NTC, NTD, त्यानंतर SBC यांना लागू आहे, हे सादर करणं बंधनकारक आहे. त्यानंतर पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, ज्यांनी अपंगमधून अर्ज केला आहे त्यांनी अपंग सर्टिफिकेट सादर करायचं आहे. तसेच माजी सैनिकामधून अर्ज केला असेल तर माजी सैनिक प्रमाणपत्र सादर करायचं आहे. खेळाडूमधून अर्ज केला असेल तर त्या संबंधित प्रमाणपत्र सादर करायचं आहे. अनाथमधून केला असेल तर त्या संबंधित प्रमाणपत्र सादर करायचं आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचा अधिवास असलेलं प्रमाणपत्र म्हणजे डॉमासाईल हे सर्वांना सादर करणं बंधनकारक आहे. त्यानंतर सीमा भागातील रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र जर त्यातून अर्ज केला असेल तर सादर करायचं आहे. नावात बदल झाला असल्यास पुरावा म्हणजे विवाहित महिलेच्या बाबतीत गॅजेट किंवा विवाह प्रमाणपत्र किंवा एखाद्याच्या नावात बदल असेल तर तसं गॅजेट, स्पेलिंग मिस्टेकबाबत गॅजेटची गरज नाही आहे, हे पण इथे लक्षात घ्या. त्यानंतर मराठी भाषेत ज्ञान असल्याचा पुरावा, यासाठी 10वी 12वीमध्ये मराठी भाषा घेऊन पासिंग सर्टिफिकेट किंवा डिग्रीमध्ये मराठी भाषा घेऊन पासिंग सर्टिफिकेट. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, त्यानंतर पदवीधर पदविकाधारक अंशकालीन असल्याचं प्रमाणपत्र, हे बहुतांश विद्यार्थी नाही आहेत, यात उमेदवारच नाही आहेत, एज बार झालेले आहेत, हे सहसा लागू होत नाही. त्यानंतर MSCIT किंवा समकक्ष आरोग्यसेविकेसाठी MSCIT प्रमाणपत्र ज्यांचं झालं असेल त्यांनी सादर करावा, नसेल तर 2 वर्षामध्ये सादर करायचं आहे, नसेल तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर नर्सिंग नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे नर्सिंगचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट द्यायचं आहे. त्यानंतर नर्सिंग नूतनीकरण प्रमाणपत्र म्हणजे नोंदणी संपलेली असणार आणि आपण रिन्युअल केलं असेल तर ते प्रमाणपत्र द्यायचं आहे. त्यानंतर छायाचित्र ओळखपत्र पुरावा, यामध्ये आधार कार्ड, वाहन परवाना, पॅन कार्ड, राज्य निवडणूक आयोगाचे निवडणूक ओळखपत्र, पारपत्र म्हणजे पासपोर्ट, पारपत्र म्हणजे पासपोर्ट, नंतर राष्ट्रीय विकास बँकेचे पासबुक म्हणजे SBIमधील आपलं खातं असेल किंवा नॅशनलाइज बँकेमधलं खातं असेल ते पासबुक, यापैकी एक पुरावा द्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे कागदपत्र पडताळणीची माहिती आहे जिल्हा परिषद कोल्हापूरसाठी. अशीच माहिती सर्व जिल्हा परिषदला लागू होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.